जय शिवराय मित्रांनो, आज आहे 24 ऑक्टोबर आणि आपण पाहणार आहोत 25 ऑक्टोबरचा आढावा. आजही 24 तारखेला अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह तर काही ठिकाणी चांगल्या पद्धतीचा पाऊस झाला आहे. यातूनही बरेचसे भाग सोडलेत, पण अजून रात्रीचे 12 वाजायचे बाकी आहेत. काही ठिकाणी सकाळपर्यंत हजेरी लागणार आहे, तर काही ठिकाणी उद्या 25 तारखेच्या दुपारीसुद्धा काही भागांमध्ये हजेरी लागेल. तर सकाळपासून ते संध्याकाळच्या 12 वाजेपर्यंत 80% व्याप्ती, आज बरीच व्याप्ती पूर्ण केली आहे, पण राहिलेल्या भागांची व्याप्ती पूर्ण करण्यासाठी उद्याची तारीख ही सक्षम ठरणारी आहे. 2 दिवस महाराष्ट्रात भरभक्कम अशा पावसाची नोंद होईल. यामध्ये सुटला तर 20% भाग सुटेल, कारण की आपण 80% मर्यादा सांगितलेली आहे. या 80% काही ठिकाणी मुसळधार, तर काही ठिकाणी दमदार, तर काही ठिकाणी पेंडवलते, तर काही ठिकाणी पत्रावून पाणी वगळेल अशा पद्धतीचा 4 प्रकारच्या मध्ये आहे. मात्र पाऊस होणारच आहे. तर या पावसाची मजल कुठपर्यंत आहे किंवा हा पाऊस राहणार किती दिवस, पेरण्या कराव्यात की नाही कराव्यात किंवा अनेक अशा प्रश्नांना उत्तर आपण या लाईव्हमध्ये घेणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक आव्हान असेल, ज्यांना कोणाला संध्याकाळच्या या वेळेचा लाईव्ह पाहायचा असेल, 7:30चा नेहमी असतो, तो पाहण्यासाठी आपण सर्वांनी फॉलो करून ठेवायचा आहे, जेणेकरून तो लाईव्ह तुम्हाला नक्की पाहायला मिळतो. ठीक आहे, ज्यांनी नसेल केलं त्यांनी करून ठेवा. तर मला वाटतं आज सगळ्यात अगोदर आपण आजच्या संध्याकाळची 24ची संध्याकाळ कशी झाली या संदर्भात बघूयात. रात्रीच्या वेळेला पूर्ण नांदेडच्या अनेक भाग तो कव्हर करणार आहे. जळगाव जिल्हा सुद्धा अनेक भाग तो कव्हर करणार आहे. मालेगाव, धुळे, नाशिकचे सुद्धा अनेक भाग तो कव्हर करणार आहे. बीड जिल्ह्यात सुद्धा रात्री अनेक ठिकाणी तो पाऊस होणार आहे. आणि अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये आणि नागपूरमध्ये आजपासून आजच्या या 24च्या ह्या टायमिंगपासून ते सकाळी पहाटे 6-7 वाजेपर्यंत अनेक भागांना तो दमदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. सकाळच्या पहारी बुलढाणा जिल्ह्यात, अमरावती जिल्ह्यामध्ये, लातूर, सोलापूर, सांगली जिल्ह्यामध्ये दमदार पावसाची हजेरी लागू शकते. अशी परिस्थिती हवामानानुसार आपण ती मागेही वर्तवली आहे, आजही ती वर्तवतो आहे. आणि पाऊस पडणारच नाही, पाऊस येणारच नाही मित्रांनो, मी ज्या आत्मविश्वासाने सांगतो त्यामध्ये तुमचं नियोजन, कुणाचे बांधकाम चालू आहेत, कुणाचे सोयाबीन शेतामध्ये आहेत, कुणाचं अजून काही कामं चालू आहेत, ते आवरण्यासाठी किंवा त्याला ते नुकसानाला तडा जाऊ नये यासाठी सांगतोय. पाऊस पडणार नाही या भ्रमात न राहता त्या कामाचं नियोजन करावं या आत्मविश्वासाने होणारच आहे, असं होईलच. आणि त्याची टक्केवारी सुद्धा सांगितली जाते, त्यामुळं त्या गोष्टीला निगेटिव्हिटीमध्ये रूपांतर करू नका. किंवा जर तुम्हाला ते पटतच नसेल तर मला हे सिस्टम बंदही करायची वेळ येऊ शकते, कारण की मला याच्यामध्ये काही आर्थिक लाभ नसतो. ठीक आहे, त्याच्यामध्ये काही मी प्रचार वगैरे काही कोणाचा करत नाही आहे, त्यामुळे ही गोष्ट मी तुम्हाला त्याच पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतोय. माझी आवश्यकता उन्हाळ्यातही आहे, पावसाळ्यातही आहे आणि हिवाळ्यातही राहणार आहे, त्यामुळे ह्या गोष्टीचं आपण पालन करावं. तर बघा 25 ऑक्टोबर कशी जाईल.
25 ऑक्टोबरचा पाऊस सुद्धा महाराष्ट्रातल्या सर्व भागांमध्ये दमदार पद्धतीनं पडणार आहे. यामध्ये सर्वाधिक जास्त जिल्हे जे असतील ते अकोला, अमरावती आहे, अहिल्यानगर परत आहे, बीड जिल्हा आहे, नांदेड पट्टा आहे, परभणी आहे. मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये उद्या सुद्धा अशाच पद्धतीनं पण वातावरण दुप्पट वाढ होणार आहे. आजच्यापेक्षा दुपटीनं वाढ मराठवाड्यामध्ये, अहिल्यानगरमध्ये, संभाजीनगरमध्ये, त्यानंतर मालेगाव, जळगाव, नंदुरबार, अकोला, अमरावती, बुलढाण्यासह वाशिम, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागांचा याच्यामध्ये आपण याही वेळेस समावेश सांगितलेला आहे. वारे उद्या सुद्धा सकाळून जोराने वाहतील, थोडे तिरकस वाहतील, म्हणजे लातूरकून जालन्याला आल्यासारखे वाहतील, नांदेडकून हिंगोलीला गेल्यासारखे वाटतील, असे थोडे क्रॉस वाटतील. त्यामुळे ढगांची संख्या सुद्धा दक्षिणेकडनं उत्तरेकडे क्रॉसमध्ये गेल्यासारखी वाटेल आपल्याला. तर अशा प्रकारचे हे वारे आहेत. अरबी समुद्रामध्ये सुद्धा एक चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण होते, बंगालच्या उपसागरात सुद्धा होते. दोन्हीकडल्या सायक्लोनिक सिस्टीममुळे वातावरण हे वाऱ्याचं आहे, पाऊस सुद्धा आभाळ सुद्धा त्याच पद्धतीने काढणार आहे. तर पहाटच्या वेळेला अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदियामध्ये काही ठिकाणी पाऊस होणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस होईल पहाटच्या वेळेला. दुपारच्या वेळेला बीड जिल्हा, परभणी जिल्हा सुद्धा काही ठिकाणी वातावरण फुलगच्च आभाळ भरून येईल, पावसाची शक्यता आहे कुठल्याही पद्धतीनं. उद्याचा पाऊस पुण्याला रेकॉर्ड ब्रेक सुद्धा होऊ शकतो. नाशिक सुद्धा आहे, धाराशिव जिल्हा सुद्धा आहे, कोल्हापूर आहे, सांगली, सोलापूर आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोडला सुद्धा अनेक ठिकाणी हा पाऊस असणार आहे. सर्वदूरची व्याप्ती सांगितली नाही, मात्र 80% व्याप्ती बऱ्यापैकी आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर सुद्धा उद्या 25 ऑक्टोबरला तो पाऊस असणार आहे. नांदेड, हिंगोली, लातूर परिसर सुद्धा उद्याच्या पावसाच्या रडारवरती येतोय. अशा प्रकारची महाराष्ट्राच्या एकंदरीत पावसाचे चित्र आहे. आता विभागानुसार बघूया कोणत्या विभागाला, म्हणजे खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा, त्याचबरोबर पूर्व विदर्भ, कोणत्या विभागाला कसा वेळ असेल आणि कसा पाऊस पडू शकतो हे देखील पाहूयात. मित्रांनो, सकाळ किंवा संध्याकाळपर्यंत पुण्याच्या म्हणजे दक्षिणेकडील भागांना, पश्चिम महाराष्ट्रात अहिल्यानगर, नाशिक क्षेत्रासह सोलापूर, सांगली या भागापर्यंत पावसाची मजल आहे. लातूर जिल्ह्यात देखील उद्या सकाळी काही प्रमाणात पण संध्याकाळपर्यंत अनेक ठिकाणी पाऊस येणार आहे. आता याच्यामध्ये काय होईल, 4-5 वाजता थोडं आभाळ पांगल्यासारखं वाटेल काही काही ठिकाणी बरं का. लगेच कमेंट सुरू करतील लोक, हे तुम्ही आजची तारीख फेल झाली, अमुक झाली. मी काय सांगितलंय, मला फक्त 26 तारखेला कमेंट ऐकायच्यात आणि 20% नाही, 80% व्याप्ती झाल्याच्या नंतरच. ठीक आहे. तर अशा प्रकारची परिस्थिती आहे. नागपूर, अकोला, अमरावती, विदर्भ विभाग हा सुद्धा 25 तारखेच्या रडारवरती येतोय. वाशिम वगैरे, वर्धा आहे, गडचिरोली आहे, हिंगणघाट आहे, चंद्रपूर सुद्धा बऱ्यापैकी आहे, यवतमाळ सुद्धा चांगल्यापैकी काही ठिकाणी पाऊस होणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरची व्याप्ती थोडी जास्त आहे. बाकी खानदेश सुद्धा व्याप्तीच्या बाबतीत बराच आहे. त्यात जळगाव, नंदुरबार, शहादा, त्यानंतर बोदवड वगैरे जे काही भाग आहेत यांना सुद्धा व्याप्ती चांगली आहे. आता तुमच्या कमेंट घ्यायला आवडतील, त्यामुळे कमेंट सगळ्यांनी केल्या तरी चालतील.
तर परिस्थिती पावसाची पुन्हा उद्यासुद्धा वाढते. आता सध्या जर आपण बघितलं 24ची संध्याकाळ तर नांदेड जिल्हा बऱ्यापैकी अजूनही घेणार आहे. रात्रीच्या वेळेला हिंगोलीला परत पाणी आहे, त्यानंतर यवतमाळ देखील काही ठिकाणी पाणी असणार आहे. अकोला, अमरावती देखील आज मध्यरात्री 25 तारखेच्या सकाळपर्यंत पाणी अनेक ठिकाणी होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे जे काही कामं असतील ठीक आहे, अशा प्रकारचं नियोजन करा. नदीला महापूर येईल अशा प्रकारची परिस्थिती टक्केवारीनुसार कमी आहे, पण बऱ्याच ठिकाणी पाऊस समाधानकारक ते अति जोरदार पावसाची नोंद मात्र होण्याचा अंदाज आहे. चला, कमेंट तुमच्या काय असतील तर करा, का कमेंट करता येईल ना तुम्हाला? ठीक आहे, कमेंट तुमच्या दिसत नाही मला, नेमका प्रॉब्लेम काय मला समजायला नाही. मी एक कमेंट टाकतो ओके म्हणून. तर बघा, 25 तारीख मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशसह पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस परत येतोय आणि जोरही जास्त आहे, त्यामुळे अशा पद्धतीने राहील. थोडक्यात पुन्हा एकदा सांगतो आणि व्हिडिओला पूर्णविराम देतो. 25 तारीख खानदेशसह मराठवाडा, विदर्भात पाऊस आणणारे आहे. नांदेडच्या दिलगूर, लोहा, मुखेड या भागात देखील पावसाची मजल राहणारच आहे. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, तुळजापूर, पंढरपूर, मोहोळ, त्यानंतर पुणे परिसर, अहिल्यादेवी नगर परिसर, नाशिक क्षेत्र, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, ठीक आहे, अकोला, अमरावती, शहादा, नंदुरबार हे देखील आहेच. बुलढाणा जिल्हा आहे, जालना जिल्हा देखील आहे, परभणी, बीड जिल्हा देखील आहे. एकंदरीत महाराष्ट्राचे सर्वच जिल्हे आहेत, पण काही जिल्ह्यांना व्याप्ती जास्त आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भ अशा अनेक भागांची व्याप्ती त्यामध्ये जास्त दिसते. तर एकंदरीत परिस्थिती अशी आहे. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये करा. तोपर्यंत जय शिवराय, धन्यवाद.